Vijaypur जिल्ह्यामध्ये एका वकिलाला कारने धडक दिल्याच्या घटनेचा निषेध करत बेळगाव येथे वकील संघाने जोरदार निदर्शने केली. सोमवारी बेळगाव न्यायालय परिसरातून काढण्यात आलेली निषेध रॅली जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचून घोषणा दिल्या. डी सी कार्यालयाने वकिलाची याचिका स्वीकारण्यास उशीर केल्याने काही काळ गदारोळ माजला. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी निवेदन स्वीकारून या घटनेबाबत योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर बोलताना वकील आर पी पाटील म्हणाले की महिन्यातून एकदा वकिलांवर हल्ले होत आहेत. काही दिवसांपूर्वी विजयपूर जिल्ह्यामध्ये एका वकिलाला इनोव्हा कारने धडक दिले होते. अशा घटना वारंवार घडत आहेत हे निषेधार्ह आहे, असा संताप त्यांनी व्यक्त केला. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.